नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. प्रथमतः मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि दिव्यांग मंत्र्यांचं हार्दिक अभिनंदन आणि खूप खूप आभार. आम्ही कशाबद्दल तर दिव्यांगांची पेन्शन ही वाढ केल्याबद्दल, दिव्यांगांची पेन्शन 1000 रुपयांनी वाढ केल्याबद्दल सरकारचं, सत्तेमध्ये बसलेल्या सर्व आमदारांचं व त्याला पाठिंबा देणाऱ्या विरोधी पक्षाचा असेल, मंत्रिमंडळाचा असेल आणि विधानसभा अध्यक्षांचा असेल किंवा वरच्या जे काही विधान परिषदेमधील जे काही आमदार आहेत तर त्या आमदारांचं, परत सभापतींचं आणि आपल्या राज्यपालांचं सगळ्यांचं अभिनंदन की हा चांगला उत्तम निर्णय घेतल्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि आभार. कारण याची गरज होती, याची गरज आहे आणि याची गरज अजून राहणार आहे. पण तरी फुल नाही फुलाची पाकळी आमच्या पदरात घातल्याबद्दल तुमचं खरंच खूप अभिनंदन आणि आभार सरकारचं. तर अपेक्षा वेगळ्या होत्या, अपेक्षा वेगळ्या असण्यापेक्षा अपेक्षा निर्माण सरकारने केल्या होत्या. अपेक्षा निर्माण करता करता सरकारने फक्त फुल नाही फुलाची पाकळी दिली, याचं थोडंसं वाईट वाटलेलंच आहे. पण आम्ही इतकेही कोडगे नाही आहोत, आपण म्हणजे आम्ही दिव्यांग इतकेही कोडगे नाही आहोत की जे मिळाले त्यालासुद्धा आम्ही ते सुद्धा स्वीकारणार नाही किंवा हे आम्हाला नकोच असं बोलणार नाही. आणि हे कधीच झालेलं नाही आमचं. म्हणजे 300ची पेन्शन 600 झाली त्यावेळेला सुद्धा नाही, 600ची पेन्शन 1000 रुपये झाली त्यावेळेला सुद्धा नाही, आणि 1000ची पेन्शन 1500 झाली त्यावेळेला सुद्धा नाही, आणि आत्तासुद्धा नाही. ज्यावेळेला 1000ची पेन्शन 1500ची पेन्शन 2500 रुपये झालेली आहे त्यावेळेला सुद्धा आम्ही नाही आहोत, असे इतके कोडगे नाही आहोत आम्ही. बाकीचे असतील, आम्हाला बाकीच्यांच्याबद्दल बोलायचं नाही आहे किंवा बाकीच्यांना आम्हाला दोष द्यायचं नाही आहे, बाकीच्यांना उद्देशून आम्हाला बोलायचं नाही आहे, पण एक सत्य परिस्थिती सांगतो. पण एक अपेक्षा होती म्हणजे बाकीच्या राज्यांच्या तुलनेत जे काही पेन्शन वाढ करायला हवी होती तर ती झालेली नाही आहे. कारण दिल्लीसारखं राज्य 3000 रुपये पेन्शन देतं, ओडिसासारखं राज्य 3500 पेन्शन देतं, राजस्थान 2500च्या वरती देतं पेन्शन. म्हणजे छोटे राज्यात हे, मी छोट्या राज्यांबद्दल बोलतोय, मोठ्या राज्यांबद्दल तर खूपच म्हणजे बोलण्या उचित नाही आहे. पण तरी आपल्या दिव्यांगांच्या तुलनेत म्हणजे आपल्या राज्यात असणाऱ्या दिव्यांगांच्या संख्येत बाकीच्या राज्यांची संख्या वेगळी आहे. परत आपलं राज्य जे काही आर्थिक आपलं राज्य सक्षम आहे, आपलं आर्थिक राज्य 2 नंबरला येतं किंवा 1 नंबरला कधी वर खाली होत असतं 1-2 नंबरला, तरीसुद्धा आपल्या राज्याकडे आर्थिक निधी कमी पडतो किंवा दिव्यांगांना देण्यासाठी पैसे कमी पडतात, याचं थोडं वाईट वाटतंय. दुर्दैव म्हणणार नाही मी, पण थोडंसं वाईट वाटतंय. पण सरकारला याची जाणीव हवी होती की आपल्याच सत्ताधारी पक्षातील, आपल्याच पक्षातील किंवा आपल्याच बाजूला बसणाऱ्या आमदारांनी काहीतरी वेगळा शब्द दिला होता, त्या शब्दाचं पालन निदान 50% तरी व्हायला हवं होतं, ते झालं नाही आहे. म्हणजे मग ते आपले मंत्री महोदय असतील किंवा आमदार असतील, विधान परिषदेचे आणि विधानसभेचे जे काही आमदार होते त्यांनी जे काही विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये शब्द दिले होते, म्हणजे अधिवेशनामध्ये प्रस्ताव मांडला होता की एका आमदारांनी तर प्रस्ताव मांडला होता की वर्गवारी पेन्शन करावी, त्याचं पण झालेलं नाही आहे. काय वर्गवारी पेन्शन म्हणजे 20 ते 40, 40 ते 60, 60 ते 80 आणि 80 ते 100% प्रत्येकाला वेगवेगळी पेन्शन दिली जावी, हेही चाललं असतं आम्हाला. असं नाही की सरसकट पेन्शन वाढ. एका आमदारांनी म्हणलं म्हणजे जे काही आपल्या मुख्यमंत्र्यांचे जवळचे विश्वासू आमदार मानले जातात त्यांनी सुद्धा प्रश्न उचलला होता. प्रश्न कसा उचलला होता की मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली, म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जे काही मंडळ समिती बसवलेली आहे त्या समितीचे अध्यक्षच मुख्यमंत्री होते, त्यामध्ये सहमती दिली होती, दिव्यांगांची पेन्शन ही 6,000 होण्यासाठी सहमती दिली होती असं स्वतः मंत्र्यांचं मत होतं, स्वतः आमदारांचं मत होतं. आमदार स्वतः बोलले तिथं विधानसभा परिषदेमध्ये, मग ते 6,000 पेन्शन झाली पाहिजे कारण 1,500 मध्ये काहीही होत नाही असं त्या आमदारांचं मत होतं. तर ते सुद्धा झालेलं नाही आहे. निदान 6,000 राहू द्या, निदान 3,000 तरी व्हायला हवं होतं पेन्शन. 2,500 ही खूपच कमी होते, कारण खूप गरजा आहेत आमच्या गरजा, सगळ्याच गरजा तुम्ही पुरवाव्यात असं नाही आहे, पण निदान बाकीच्यांच्या तुलनेत, बाकीच्या म्हणजे जे सक्षम घटक आहे तर त्या सक्षम घटकाच्या तुलनेत जो असक्षम घटक आहे तर त्याला देण्यावेळी तरी हात जरा ढिल्ला सोडायला हवा होता. परत अतुल सावेजी जे दिव्यांग मंत्री आहेत तर दिव्यांग मंत्र्यांनी सुद्धा म्हटलं होतं की आमचा विचार चालू आहे की वर्गवारी पेन्शन वाढीचा जो काही प्रस्ताव आलेला आहे तर त्या प्रस्तावावरती विचार करणं किंवा त्या प्रस्तावावरती आमचं योग्य विचार किंवा विनिमय चालू आहेत आणि फायनान्स डिपार्टमेंटकडे गेलेला आहे असं सांगितलं होतं. पण या कोणत्याही गोष्टींना बाजूला सरकवून, अगदी अलगद बाजूला सरकवून जे काही आहे तर जी काही पेन्शनची घोषणा केलेली आहे तर त्या पेन्शन घोषणा करण्याचा मुहूर्त अगदी खूप चांगला साधलेला आहे, त्याच्याबद्दल सरकारचं अभिनंदन आणि आभार पण. कारण उदय सामंतांनी म्हटले होतं की पुरवणी मागण्यांमध्ये जे काही पेन्शन वाढीचा मुद्दा आहे किंवा पेन्शन वाढ मुद्दा घेतला जाईल 30 तारखेला, तर तो 30 तारखेला घेतला नाही, 3 तारखेला विचारलं गेलं. 3 तारखेला बावनकुळेजींनी सांगितलं की 3 तारखेचं आम्ही घेतलेलं आहे आणि त्याच्याबद्दल समिती बसवलेली आहे, समितीचा अहवाल आलेला आहे आणि तो फायनान्स डिपार्टमेंटकडे गेलेला आहे म्हणून ते सुद्धा झालं. ते तर नाही, त्याच्यानंतर 15 दिवसानंतर जो काही निर्णय आला तो 18 तारखेला आला. पण त्या 18 तारखेला निर्णय येत असताना फक्त 2 मिनिटात योजना एखादी घोषित करावी याचं वाईट वाटलं, खरंच याचं वाईट वाटलं. कारण का की एखादी योजना घोषित करत असताना किती माहोल बनवला जातो, किती काय गोष्टी केल्या जातात, किती वेगवेगळ्या पद्धती अवलंबल्या जातात. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतात किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घोषणा करतात म्हणा किंवा त्या मंत्र खात्याचे मंत्री घोषणा करतात, त्याला की सगळे आमदार हजर असतात किंवा बाकीच्या ज्या काही घोषणा योजना आलेल्या आहेत त्या योजनांबाबत जे काही असेल तर ते घोषणा करत असताना सगळे तिथं उपलब्ध असतात, पण तिथं कोणी म्हणजे सरासरी सगळे उपलब्ध नव्हते. तर आणि घोषणा केली ती फक्त 1.5 ते 2 मिनिटाच्या अंतरामध्ये म्हणजे भाषणामध्ये केली, याचं वाईट वाटलं. कारण आमच्यासाठी तर तो सोहळा आहे हो, आमच्यासाठी पेन्शन वाढ म्हणजे सोहळा आहे. कारण आमच्या ज्या काही आर्थिक परिस्थितीवर मात करण्यासाठी किंवा आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी ती एक पैशाची आम्हाला म्हणजे एक मदत म्हणू शकतो किंवा सहकार्य आहे ते. तर ते सुद्धा त्यासाठी सुद्धा सरकारला पुढाकार घ्यावासा वाटला नाही किंवा सरकारला त्याचा एक सोहळा करावासा वाटलं नाही, याचं थोडं वाईट वाटलं. पण सरकारने जे काही शब्द दिले होते तर ते शब्द पाळायला हवे होते. बरं, निदान राहू दे, निदान मी एक 3 टप्प्यामध्ये सांगतो, तर त्या 3 मधील एक तरी द्यायला हवं होतं. पहिलं म्हणजे सरसकट 6000 पेन्शन द्यायला हवे होती. बरं चला, ते जमत नाही, तुमचे काहीतरी अडचणी होत्या, निदान वर्गवारी पेन्शन 40 ते 60% वाल्यांना वेगळी, 60 ते 80% वाल्यांना वेगळी आणि 60 ते 100%, 80 ते 100% वाल्यांना वेगळी, अशी पेन्शन जरी वाढ केली असती तरी सुद्धा चाललं असतं. बरं चला, हे दोन्ही वाढ पेन्शन वाढीसाठी तुम्हाला म्हणजे हे होत नव्हतं, म्हणजे पेन्शन वाढीसाठी तुम्हाला या वर्गवारी पेन्शन वाढ करायची नव्हती, कारण दुजाभाव करायचा नव्हता, भेदभाव करायचा नव्हता, चला राहू दे. पण निदान एक 3000 पेन्शन, तिसरा मुद्दा सांगतोय मी, 3000 पेन्शन तरी करायला हवी होती. कारण तुमचेच आमदार सांगत होते किंवा म्हणत होते की दिव्यांगांना 1500 रुपयामध्ये काहीच होत नाही, किमान 6000 तरी पेन्शन दिली गेली पाहिजे, त्याचा तरी विचार करायला हवा होता. भले त्यामध्ये 3000 पेन्शन देत असताना बोगस दिव्यांगांना जे काही लाभ मिळतोय तर तो लाभ बंद करून सुद्धा तुम्ही ते लाभ तिकडचा पैसा इकडे फिरवू शकत होता. बरं चला राहू दे. चौथा मुद्दा माझा एकच होता, जर तुम्हाला हे तिन्हीमध्ये करता आलं नाही, निदान 2500 पेन्शन लाभ केली, म्हणजे 2500 पेन्शनचा योजना आणली, 1000 पेन्शन वाढ केली 1500मध्ये, बरं कबूल आहे, हे सुद्धा एक्सेप्टेड आहे, आम्ही एक्सेप्ट करत नाही असं म्हणत नाही आहोत, एक्सेप्ट केले, पण त्याच्यासोबत निदान एक 4 गोष्टी तरी करायला हव्या होत्या. 4 गोष्टी कोणत्या, तर अंत्योदयमध्ये सरसकट दिव्यांगांना लाभ द्यायला पाहिजे होता. दुसरी गोष्ट, दिव्यांगांना वेगळं घरकुल आणायला पाहिजे होतं, ह्यामधूनच वेगळं घरकुल योजना आणि त्यात 3 लाख रुपयाचा लाभ, म्हणजे घरकुलसाठी दिव्यांगाला 3 लाख रुपये द्यायला पाहिजे होते. आणि तिसरं म्हणजे दिव्यांगांना ST प्रवास फ्री करायला पाहिजे होता पूर्ण, कारण बाकीच्या राज्यांमध्ये फ्रीच आहे की हो, गुजरात असेल, राजस्थान असेल, UP असेल, बिहार असेल किंवा दिल्ली असेल, सगळ्या राज्यांमध्ये ST प्रवास दिव्यांगांना फ्री आहे. मग आपल्या राज्यातही करायला हवं होतं. या 3 गोष्टी करायला हव्या होत्या. एक म्हणजे दिव्यांगांची पेन्शन वाढ 2500ची 2500 राहू दे, बरोबर आहे, चला तुमचं मत, तुम्हाला फायनान्शियली काहीतरी प्रॉब्लेम्स असतील किंवा फायनान्शियली काहीतरी हे असतील गोष्टी. दुसरी गोष्ट म्हणजे अंत्योदयमध्ये, आणि तिसरी गोष्ट म्हणजे ST प्रवासात सूट द्यायला पाहिजे होती. या 3 गोष्टी तरी करायला पाहिजे त्यासोबत 2500 हजारासोबत.
फक्त एक घोषणा तुम्ही बोलला असताना याच्यावरून यू टर्न घेतला हे वाईट वाटलं. म्हणजे तुम्ही 15 ते 20 मागण्यांसाठी बच्चूभाऊंच्या उपोषणाला बसले होते. बच्चूभाऊंना तुम्ही उपोषणस्थळी येऊन जे काही आश्वासन दिलं होतं त्यातील एकच आश्वासन पाळलं गेलं तुमच्याकडून, ते म्हणजे दिव्यांग पेन्शन वाढ करण्याचं. पण तेही पूर्ण पाळलं गेलेलं नाही आहे. त्यातसुद्धा 1,500चं कपातच केलेलं आहे तुमच्याकडून. म्हणजे दिव्यांगांना पेन्शन 6,000 मागणी होती बच्चूभाऊंची, पण बच्चूभाऊंनी सुद्धा 2 पावलं मागायचं ठरलं आणि किमान 4,000 तरी दिव्यांगांची पेन्शन वाढ करा म्हटलं होतं, पण ते सुद्धा झालेलं नाही आहे सरकारकडून. बरं चला, तुम्ही तुमच्या आमदारांना तुमच्या मंत्र्यांना तुम्ही समजवलं, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांनी समजावलं, मग ते जे काही वर्गवारी पेन्शन वाढीच्या बाबतीत असेल किंवा 6,000 पेन्शन झाली पाहिजे हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणा किंवा जवळचे आमदार जे विधान परिषदेत भरपूर काळ त्यांनी विधान परिषदेवरती घालवलेला आहे, ते तरी चुकीचं बोलणार नाहीत किंवा ते तरी बिना अभ्यास करता उगाचच आलं मनात आणि बोललं, बोलून टाकलं असं तरी करणार नाही. त्यांनी थोडा बहुत तरी अभ्यास केला असेल. त्यांनी 6,000 मागणी केली होती, आपल्याच सत्ताधारी पक्षाकडे मागणी केली होती किंवा आपल्याच सत्ताधारी <clears throat> मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी केली होती की किमान दिव्यांगांची पेन्शन 6,000 व्हावी. आणि यासाठी त्या स्वतः सांगितले होते, त्यांनी स्वतः सांगितलं होतं की दिव्यांगांची पेन्शन 6,000साठी मुख्यमंत्री अनुकूल आहेत म्हणून, किंवा दिव्यांग मुख्यमंत्र्यांची असू दे दिव्यांग मंत्र्यांची सहमती आहे आणि त्याच्यामध्ये सचिव असतील किंवा बाकीचे अधिकारी असतील हे टाळाटाळ करतायत किंवा हे लेट करतायत तर त्यांच्यावरती कारवाई करावी असं विधान सभापती असतील किंवा अध्यक्ष असतील यांच्याकडे त्यांनी मागणी केली होती की त्यांचं निलंबन करावं किंवा त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी म्हणून. पण तरी पण हे असं का, दिव्यांगांच्याच बाबतीत हे असं का होतंय? बाकीच्या योजनांना आणताना तुम्हाला काहीच म्हणजे विचार करत नाही किंवा इकडचा निधी तिकडे फिरवला जातोय. बरं राहू दे, ते सुद्धा इकडचा निधी तिकडे फिरवायचं हे आम्हाला नकोच, राहू दे, आम्हाला इतरांचा निधी नकोच. आम्ही म्हणतच नाही इतरांचा निधी आम्हाला द्या म्हणून, आम्ही कधीच म्हणलो नाही इतरांच्यावरती अन्याय करा आणि आम्हाला आमच्या पदरात काय असतील त्या गोष्टी घाला. पण अजून एक होतं, अजून एक गोष्ट करू शकत असले होते मुख्यमंत्री असतील किंवा मंत्रिमंडळ असेल, आम्हाला ज्या काही योजना दिल्या जातात, पेन्शनसोबत बाकीच्या ज्या काही योजना, तर त्यामध्ये एखादी योजना कमी करायची होती. वर्षाला एखादी योजना, वर्षात जर समजा 5 योजना देत असता तर त्यातली एक योजना कमी करून 4 योजना दिव्यांगांना लाभ देऊन त्या एक योजनेचा पैसा दिव्यांगांच्या पेन्शनसाठी वापरला असता तरी सुद्धा चाललं असतं. कारण त्या पाच जर योजना तुम्ही करत असाल घोषणा, म्हणजे वर्षाला 5 योजना आणत असाल तर त्या 5 योजनापैकी सगळ्या योजना या शेवटच्या दिव्यांगापर्यंत येतात की नाही येत हे सगळ्यांना माहीत आहे. कारण अधिक जे काही सरकारी कर्मचारी असतील, अधिकारी असतील, यांच्या निकटवर्तीयांना किती योजना जातात त्या आणि सर्वसामान्य दिव्यांगांच्यापर्यंत किती योजना येतात हा कळीचा मुद्दा आहे. आणि या मुद्दा मला छेडायचा नाही आता, कारण आता मुद्दा पेन्शनचा आहे. पण आमचं असंही मत नाही आहे की फक्त पेन्शन वाढ झाली पाहिजे. म्हणजे पेन्शन वाढ जरी आम्हाला दिली नसती तरी चाललं असतं, पण बाकीच्या योजना अंत्योदयमध्ये 35 किलो धान्याचा असेल किंवा अंत्योदयमध्ये सरसकट लाभ, दिव्यांगांना किमान एक 3000 रुपये पेन्शन, ST प्रवास फ्री, दिव्यांगांना कर्जमाफी किंवा दिव्यांगांना कर्ज उपलब्ध करून देणं, दिव्यांगांना जर बाकीच्यांप्रमाणे जे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाकडून जे बाकीच्यांना कर्ज दिलं जातं किंवा इतर मागासवर्गीय OBCंना 10 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज दिलं जातं, अण्णासाहेब पाटीलमधून जे काही कर्ज घेतात त्यांना बिनव्याजी 25 लाखापर्यंत 50 लाखापर्यंत कर्ज दिलं जातं. पण तिथंच दिव्यांगांच्या बाबतीत दुजाभाव केला जातो. दिव्यांगांना 5 लाख जरी कर्ज घ्यायचं असेल तरी 6% व्याजदर लावलं जातं. सबसिडी तर दूरचीच गोष्ट आहे. 10 लाखापर्यंत कर्ज घ्यायचं असेल तर त्यांना किमान 8% व्याज लावलं जातं आणि 8-10 लाखाच्या वरती घ्यायचं असेल तर 12% व्याजदर लावलं जातं. म्हणजे जो सक्षम आहे त्याला तुम्ही बिनव्याजी कर्ज देता आणि जो असक्षम आहे त्याला सक्षम करायला पाहिजे, त्याला कोणत्या ना कोणत्या गोष्टीतून त्याला लाभ दिला पाहिजे, कोणत्या ना कोणत्या गोष्टीतून सूट दिली पाहिजे, तिथं तुम्ही त्याला निर्बंध लावता. बरं ते झालं. ज्यावेळेला विकास महामंडळाकडे जातो आम्ही, आर्थिक विकास महामंडळ असेल किंवा उद्योग भवन असेल किंवा बँकांमध्ये जरी जातो तर तिथं आर्थिक विकास महामंडळाकडे गेलं किंवा उद्योग भवनकडे गेलं तिथं सुद्धा आम्हाला आमची फाईल 2-2, 3-3 वर्ष आम्ही तिथं धूळखात पडून राहते, पण ती फाईल मंजूर केली जात नाही. का? तर त्या अधिकाऱ्यांना काही असतात त्या गोष्टी दिल्या जात नाहीत किंवा अधिकारी जवळच्या लोकांची फाईल मंजूर करण्यात बिझी असतात किंवा अधिकारी म्हणतात की निधीच नाही आहे, निधीच नाही आहे किंवा असे भरपूर सारे कारणं सांगितली जातात. त्या गोष्टी आहेतच. त्याच्यासोबत बँकेत ज्यावेळेला आम्ही कर्ज मागायला जातो, बँकेत जरी कर्ज मागायला गेलं, बीज भांडवलमधून 1.5 लाखाचं जरी कर्ज मागायला गेलं तरी सुद्धा सांगतात तुम्ही पात्रता नाही आहे तुमची, तुम्ही जर दिव्यांग आहात, तुम्ही दिव्यांग आहात आणि कर्ज फेडला नाही तर आम्ही कुणाकडे मागायची ती कर्ज, कर्जाची वसुली कशी करायची हे प्रश्न विचारले जातात. पण त्याच वेळेला नीरव मोदीसारखे, माल्यासारखे ज्याला कर्ज बुडवून जातात त्याला तुम्ही त्यांच्याकडे कर्जाची वसुली करू शकत नाही, तुम्ही कर्जाची वसुली करण्याची इच्छा नसते तुमची. हा फक्त विषय भाषा आपल्या महाराष्ट्राचा नाही आहे, बाकीच्या राज्यांमध्ये जे लाभ आहेत ते निदान तरी दिव्यांगांना आपल्या महाराष्ट्रात मिळायला हवे आहेत खरोखर. तर या गोष्टी आहेत. आणि योजना कोणती घोषित करायची ती फक्त 2 मिनिटाच्या आत, लक्षवेधी वगैरे काय असतं का नसतं, त्याचं नियम काहीतरी आहेत का नाही, काहीतरी आचारसंहिता आहे की नाही एखादी योजना घोषित करण्याची. मध्यंतरी ते योजना घोषित करत असताना सुद्धा विधानसभेचे अध्यक्ष म्हणतात की लवकर आटपा म्हणून, एकच मिनिट आहे तुम्हाला, 1 मिनिटाच्या आत आटपा म्हणून. म्हणजे एवढ्या फास्ट घोषित करण्यासारखी योजना होती का? मला खरंच आवडलं, खरंच आवडलं अतुल सावेजींचं की काय टायमिंग साधलाय, काय मुहूर्त साधलाय घोषणा करायची. म्हणजे त्याला कोणताही विरोध नसला झाला पाहिजे, कोणताही त्याच्यावरती डिबेट नसलं झालं पाहिजे, ते विरोधी पक्षातील आमदारांचा असू दे किंवा सत्ताधारी आमदारांचा असू दे, कोणतंही डिबेट झालं नसलं पाहिजे. याचा टायमिंग अगदी अचूक साधलं गेलं, खरोखर अचूक साधलं गेलं त्याचं टायमिंग. हे खरंच खूप हे आहे. तरी पण आम्हाला म्हणजे आम्ही बाकीच्यांसारखं नाहीत, मगाशी बोलल्याप्रमाणे बाकीच्यांसारखं आम्ही नाकारणार नाही पेन्शन, आम्ही घेऊ पेन्शन, कारण कसं आहे आम्हाला गरज आहे. बुडतेल्याला काडीचा आधार म्हणू आम्ही, फक्त एवढंच. या गोष्टी आहेत. पण या गोष्टींचं कसं आहे, सरकारने विचार करायला हवा होता, किमान 4000 पेन्शन वाढ करायला हवी होती, म्हणजे 2500 पेन्शन वाढ करायला हवी होती. जी 1000 वाढ केली आणि 2500 रुपये वर नेऊन ठेवली, ती उलटी करता 2500 रुपये पेन्शन वाढ करून 4000 वर नेऊन ठेवायला हवी होती पेन्शन वाढ.
तर आता अधिवेशन जर संपलेलं आहे, कोणी डिबेट करू शकत नाही, कोणी त्याला विरोध करू शकत नाही किंवा कोणी काय, पण या जे काही वाढ केला आहे त्याचा लाभ लवकरात लवकर मिळावा, ऑगस्टपासूनच मिळावा, ही एक विनंती करतो सरकारला, अतुल सावेजींना. कारण ते GR काढणं, बाकीच्या ज्या काही गोष्टी करणं, डॉक्युमेंट्स गोळा करणं वगैरे वगैरे, याच्यात दिव्यांगांना नका अडकू, याच्यात दिव्यांगांना नको अडकू. परवाच्या पण व्हिडिओमध्ये मी बोललो आहे, विनंती केली आहे सरकारला असेल किंवा संबंधित अधिकाऱ्यांना की उगाचच कशात पण अडकू नका आणि त्यांचे लेट करू नका. DBTद्वारे जे काही दिव्यांग लाभार्थी आहेत तर त्या लाभार्थ्यांना थेट लाभ त्याचा पुढच्या महिन्यापासून चालू करा, एवढीच एक विनंती करतो. कारण कसं होतंय, खूप दिव्यांगांची परिस्थिती वेगळी हालाकीची आहे. फक्त एक काय अजून एक विचारायचं होतं सरकारला किंवा अतुल सावेजी असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि मुख्यमंत्री असतील, यांना एक मला विचारायचं आहे, 2500 दिव्यांगांचं कसं भागणार आहे हे पटवून द्या. तुम्ही 2500 घोषणा केला आहात, पण ते पेन्शन दिव्यांगांना कशी बास होणार आहे हे सांगा मला. कारण का 70-75 रुपये दररोजचे मिळणार आहेत. 70-75 रुपयात लाईट बिल असेल, गॅस टाकी असेल, गॅसवरतीचं जेवण दिव्यांगांनी खायचंच नाही का हे पण सांगा मला. कारण आता 870 ते 900 रुपयाचा गॅस मिळतोय एका महिन्याचा, म्हणजे दररोजचा 30 रुपये गॅसचा खर्च आहे. इलेक्ट्रिसिटी किमान 10 रुपयाची दररोजची जळते, ते झालं, हे 40 रुपये झाले. रिचार्ज, मोबाईलचा रिचार्ज कमीत कमी 10-15 रुपये आहे, तुम्हीच केलाय ते. आम्ही टॉक टाईमवर सुद्धा समाधानी होतो, पण कमीत कमी 200 रुपयाचा रिचार्ज दररोजचा म्हणजे महिन्याचा मारावा लागतो, तुम्हालाही माहीत आहे. ते झालं दररोजचं, ते एक 20 रुपये धरा पकडा, म्हणजे इथेच 50 रुपये गेले आमचे. 15 धरा सोडा, 45 रुपये झाले. दुधाला किमान एक 30-20 रुपये तरी दुधाला, 45 आणि 20 65 रुपये इथेच गेले आमचे. बाकीचं काय आहेत की नाहीत गरजा दिव्यांगाला? पाणीपट्टी आहे, बाकीच्या गोष्टी आहेत. कारण बिना अन्न पाण्याचा दिव्यांग जगू शकतो का? तुम्ही जगू शकत नाही तर दिव्यांग जगू शकता का? याचं उत्तर दिलं पाहिजे सरकारने. मग या 75 रुपयामध्ये काहीच होत नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या मार्चच्या अधिवेशनामध्ये किमान अनेक 2000 रुपयाची तरी वाढ केली गेली पाहिजे अतुल सावेजींच्याकडून किंवा मुख्यमंत्र्यांच्याकडून, हेच एक विनंती. आणि PPT एक बनवा, खरोखर एक PPT बनवा. जसं तुम्ही GR काढणार आहात त्या GR सोबत एक PPT बनवा, ज्यातून तुम्ही सांगाल त्याचा हिशोब, जे काही 3-2,500 रुपये पेन्शन केलेले आहे त्या 2,500 रुपयामध्ये आम्ही कसं नियोजन केलेलं आहे, म्हणजे कसे त्या 2,500 रुपयाची दिव्यांग विल्हेवाट लावणार आहे किंवा त्या दिव्यांग तो 2,500 रुपयामध्ये त्याचा महिन्याचा हिशोब कसा बसवणार आहे हे तरी आम्हाला सांगून द्या. PPT बनवून किंवा प्रोजेक्ट रिपोर्ट बनवून किंवा एक छोटंसं एका पानाचा जरी बनवला की हा बाबा याला एवढा आम्ही धरलाय खर्च पकडला, एवढा याला खर्च पकडलाय, कोणत्या निकषातून तुम्ही 2,500 रुपये खर्च पेन्शन वाढ केलेली आहे हे आम्हाला एकदा सांगून द्या. खरंच हे आम्हाला एकदा सांगून द्या. कारण काय होतंय की उगाचच ते बाकीच्यांप्रमाणे आपल्याला सवय नाही की उकाळ्या पाकाळ्या इतरांच्या काढायच्या, इतरांना देताय द्या, आम्हाला काहीच हे नाही आहे, पण निदान दिव्यांगांच्या निदान मूलभूत गरजा भागवण्या इतकं तरी त्याला द्या. कारण तो दुबळा आहे हो, त्याला 80 ते 100% वाल्याला किंवा 75च्या वरती पेन्शन जो पर्सेंटेज आहे त्याला खरंच घरातून जाता येत नाही बाहेर. जरी घरातून बाहेर पडत असला तर त्याला एक दुसऱ्याचा सपोर्ट घ्यावा लागतो, सपोर्ट घेऊन जावं लागतं. मग तो कष्ट काय करणार आहे? त्याला एखादा कामाला जरी बोलवला व्यक्तीनं तरी तो त्याला पगार देताना वर खाली बघतो, कारण तू किती काम केलं आहेस. नॉर्मल व्यक्ती काम करतो त्याच्यात 25% सुद्धा काम केलं नाहीस म्हणून असं तोंडावर बोललं जातं त्याच्या, असं तोंडावर बोललं जातं त्याच्या. पण निदान माझं एक म्हणणं होतं, म्हणजे अजून एक हे वैयक्तिक माझं मत सांगतो, जरी तुम्हाला वर्गवारी पेन्शन काढायला येत नव्हतं, सरसकट पेन्शन करायला, आता तुम्ही सरसकट केला आहे पण सरसकट 6,000 करता येत नव्हती, निदान 75%च्या वरती, 75% वरती ज्याचं दिव्यांगत्व आहे त्याला 4,000 रुपये आणि ज्याचं 75%च्या आत 40% आहे, 40% ते 75% आहे त्याला किमान एक 2,500 रुपये ते 3,000 रुपये पेन्शन करायला हवी होती, कारण तेवढं तरी त्या डिझर्व करतो तो 75%च्या वरचा, कारण त्याला खूप अडीअडचणीनं घेरलं आहे, खूप अडीअडचणी आहेत त्याला, खूप त्रासदायक आहेत, त्याचा इन्कम सोर्स दुसरा कुठला नाही आहे. बाकीच्यांना मात्र इन्कम सोर्स असतापैकी तुम्ही त्यांना मग तुम्ही उदाहरणच घ्यायचं झालं तर लाडक्या बहिणीचं असेल किंवा जे काही श्रावणबाळ निवृत्ती पेन्शन आहे त्यामध्ये जे काही लाभार्थी आहेत त्यांनासुद्धा तुम्ही जी पेन्शन दिली जाते त्यांना इतरहून मिळतात, म्हणजे PM किसानमधून असेल, PM किसान नमो शेतकरी सन्मान निधी असेल किंवा त्यांची वैयक्तिक पेन्शन असेल किंवा त्यांनी शेती करतात किंवा इतर छोटे मोठी कामं करून ते त्यांचं इन्कम सोर्स जनरेट करतात. पण तसं या 75% वरील दिव्यांगांना खरंच खूप हालाकीचे आहे. ते साधं एखादं प्रोडक्ट जरी बनवत असतील किंवा एखादं कॅलेंडर जरी विकायला ते मंदिरासमोर किंवा नारळ जरी विकायला मंदिरासमोर बसत असतील तर त्यांना त्यांच्याकडून खरेदी करायला हे आपले नागरिकसुद्धा कचवचतात, कारण हा कुठल्या क्वालिटीचं विकतोय, कुठलं हे विकतोय. एखादी पानपट्टी किंवा म्हणजे एखादं स्टॉल जरी लावून बसला तो खाद्याचं तरीसुद्धा त्याच्याकडे जाऊन घ्यायला कचवचतात, कारण हे किती दिवसाचं आहे, हे खपलंय की नाही, हो कवा जाऊन आणला असेल किंवा याच्याकडे बघूनच वगैरे असं भरपूर सारी कारणं दिली जातात आणि त्याला त्याच्याकडे कस्टमरसुद्धा जात नाही. मग याचा तरी विचार करायला हवा होता. निदान जे काही तुमचे आमदार म्हणजे सत्ताधारी पक्षातील आमदारांनी जो काही मुद्दा मांडला होता, जे काही प्रस्ताव केले होते, प्रस्ताव मांडले होते, जे काही प्रश्न उचलले होते त्या प्रश्नांना जाणीव ठेवून त्या प्रश्नांचं म्हणजे की हे ठेवून आता आमच्या मनात सुद्धा विचार येऊ लागला आहे की जर सत्ताधारी पक्षातील आमदारांना जर सत्ताधारी पक्षातील आमदारांच्या प्रश्नांना जर उत्तर दिलं जात नाही किंवा सत्ताधारी पक्षातील आमदारांच्याच प्रश्नांना जर उत्तर मिळत नसतील किंवा सत्ताधारी पक्षातील आमदारांच्या मागण्या मान्य केल्या जात नसतील तर दिव्यांग किस झाड की पत्ती आहे, त्यांचं तर मागण्या मान्य होणारच नाहीत, हे तर आता सिद्ध झालेलं आहे. कारण खरंच म्हणजे आम्ही 2,500 बद्दल नाकारत नाही आहोत, पण निदान 2,500 एक म्हणतात ना त्याला की बाबा पुरेसं आहे का, हा विचारा भाग आहे हा. आणि याचा आमदारांनी असेल किंवा मंत्री महोदयांनी खरंच उत्तर द्यावं की बाबा तुम्हाला 2,500 पुरेसं आहे म्हणून ठामपणे सांगावं, आम्ही मान्य करू. ठामपणे तुम्ही सांगा की 2,500मध्ये भागू शकतं.
खरंच सांगा तुम्ही. तर एवढंच होतं ह्या पेन्शन म्हणजे अधिवेशन संपलेलं आहे. अधिवेशन संपता संपता दिव्यांगांची पेन्शन 2500 झालेली आहे. त्याच्याबद्दल सरकारचं असेल, सरकारमधील आमदारांचं असेल, सरकारमध्ये बसलेल्या मंत्री महोदयांचं असेल, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांचं म्हणजे आपल्या देवाभाऊंचं अभिनंदन करतो. हे एवढंच मला बोलायचं होतं. व्हिडिओ खूप मोठा होतोय, पण आपण व्हिडिओ मोठा का केला आहे हेही शेवटला सांगतो मी. आपल्याला दररोज उठून तेच तेच विषय चघळायचे नाही आहेत. म्हणजे आता म्हणजे बाकीच्यांचं मी बोलत नाही, पण आज पण व्हिडिओ ते संजय गांधीची पेन्शनच, उद्या पण संजय गांधीची पेन्शनच, परवा दिवशी संजय गांधीची पेन्शनच, आपल्याला असं नाही करायचं आहे. म्हणजे आपला तो स्वभाव नाही आहे. आणि मेन मुद्दा म्हणजे काय की फक्त पेन्शन हा आपला या चॅनेलचं किंवा दिव्यांगांचा आवाज या परिवाराचं हे मोटिव्ह कधीच नव्हतं, कधीच नाही आहे. बाकीचं आपल्याला दिव्यांगांना सक्षम बनवायचं आहे. दिव्यांगांना सक्षम बनवण्यासाठी ज्या काही योजना असतील तर त्या योजनेच्या बाबतीत माझा काही एखादा मुद्दा तुम्हाला पटला असेल तर तुम्ही नक्की सांगा. आणि आपले हेच मुद्दे आहेत की दिव्यांगांची पेन्शन वाढ तर झालीच पाहिजे, पण बाकीचे दिव्यांगांना सक्षम बनवण्यासाठी प्रयत्न आपला असणार आहे. आणि माझा प्रश्न जे काही मी विचारलेले प्रश्न आहेत तर ते माझे वैयक्तिक प्रश्न नव्हते, सरकारला असेल किंवा सत्ताधारी आमदारांना असेल, हे माझे वैयक्तिक प्रश्न नव्हते, तर आमच्या दिव्यांगांचा आवाज या परिवाराकडून किंवा दिव्यांग समाजाकडून विचारले गेलेले प्रश्न आहेत. फक्त मी एक त्यांचा चेहरा आहे. जे काही दिव्यांगांच्या मनातील प्रश्न जे काही म्हणजे जे काही मी आता विचारलोय तर ते सगळे दिव्यांगांचे प्रश्न आहेत. दिव्यांगांच्या प्रश्नांनाच मी त्यांचा आवाज बनलोय फक्त. हे मात्र गोष्ट लक्षात घ्या, नाहीतर मी एकटा बोलतोय म्हणून तुम्ही दुर्लक्षित कराल. मला तर दुर्लक्षित तुम्ही करताय, मी नाही म्हणत नाही, पण निदान दिव्यांग समाजाला तर दुर्लक्षित करू नका, एवढीच एक विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.